निसर्गातील बदलामुळे आज कोणतेही पीक फवारणीशिवाय येईल याची खात्री नाही. त्यामुळं फवारणी आवश्यक झाली आहे. परंतु फवारणीचं काम जोखमीचं असल्यानं मजूर मिळत नाहीत. तसेच पंपानं फवारणी करताना वेळ व पैसा खूप जातो. शेतात पावसाचं पाणी असल्यास, पिके उंच झाल्यास फवारणी करणं अशक्यच. मात्र यावर मात करण्यासाठी कराड तालुक्यातील अनेक शेतकरी आता ड्रोन फवारणीकडे वळू लागले आहेत. आज खोडशीतील प्रगतशील शेतकरी, माजी सेवानिवृत्त शिक्षक उत्तम भोसले यांनी ड्रोनद्वारे औषध फवारणी केली. यावेळी ड्रोन फवारणी पाहण्यासाठी शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. सोयाबीन पिकावर ही फवारणी करण्यात आली. ही आधुनिक फवारणी पद्धत असून ड्रोनद्वारे औषध फवारणी केल्यामुळे पिकांवर सारख्या प्रमाणात फवारणी होते. फवारणीचे थेंब पिकांवर सर्वत्र पसरल्याने अन्नसंचय करण्याची कार्यक्षमता वाढते. तसेच वेळ व पैशाचीही बचत होते. सात मिनिटांमध्ये एक एकर क्षेत्र फवारता येते, अशी माहिती यावेळी ड्रोन मालक Pradeep Patil, Shri agro drone service Kutre यांनी दिली आहे.
मी Pradeep Patil, Shri agriculture drone service Kutre. हे आमचं ड्रोन सर्व्हिस आम्ही शेतकऱ्यांना औषध फवारणीचे सर्व्हिस देत असतो. तर ह्या ड्रोनच्या फवारणीचे फायदे असे आहेत की कमी वेळेमध्ये आपण अ, जास्तीत जास्त क्षेत्र फवारू शकतो. अ, अगदी सहा ते सात मिनिटामध्ये आपण स एक एकराचा प्लॉट फवारू शकतो. त्यासाठी आपल्याला दहा लिटर पाण्याची आवश्यकता असते आणि सात मिनिटाचा वेळ लागत असतो. ड्रोनच्या फवारणीचे फायदे असे आहेत की त्याची थेंबाची जी साईज असते ते एकदम नॅनो थेंब असतात. पन्नास ते वीस मायक्रॉन एवढे नॅनो थेंब असतात आणि आपल्या मॅन्युअली पंपाची थेंबाची जाडी असते तीनशे ते चारशे मायक्रॉन एवढी जाड असते. त्यामुळं अ, पानावरती पडल्या पडल्या आपण हातपंपाचे औषध अ, प- लवकर वाळत नाही आहे आणि दोनशे लिटर पाणी आपल्याला पूर्ण एकरासाठी लागत असते आणि ड्रोनच्या फवारणीसाठी आपल्याला दहा लिटर पाणी लागत असते. पन्नास ते वीस मायक्रॉन थेंब पानावरती पडल्या पडल्या वीस ते चाळीस सेकंदामध्ये पान ते औषध शोषून घेत असते. जरी एक वीस मिनिटानंतर पाऊस आला तरी त्याचं सा काही साईड इफेक्ट किंवा औषध वाहून जाणे वगैरे त्याचे साईड इफेक्ट काय पिकाला होत नाही आहेत. त्यामुळे ड्रोनच्या फवारणीचे खूपच फायदे आहेत आणि अलीकडं आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये बरेचसे शेतकरी त्या ड्रोनच्या फवारणीचे अ, उपभोग घेत आहेत. तर ह्या फवारणीचा आत्ताच आम्ही खोडशीतील अ, उत्तम अ, भोसले सरांच्या प्लॉटवरती फवारणी आत्ताच केली. दोन एकराचा सोयाबीनचा प्लॉट आहे. तर त्यांनी पाहिलेली आहे फवारणी. तर सर, काय तुम्हाला फवारणीत आणि तुमच्या मॅन्युअली फवारणीत काय फ हे वाटलं जरा सांगाल?
हा मान माणसाने फवारणी करताना एकतर सोयाबीन उंच आलेलं असतंय, त्यामुळे तुडवलं जातंय, नुकसान होतंय. आणि दुसरी गोष्ट, या ड्रोननं जर आपण फवारणी केली तर औषध कमी लागतंय, पाणी कमी लागतंय, शिवाय सोयाबीन तुडवलं जाणार आहे ते वाचतंय, त्यामुळे होणारं शेतकऱ्याचं नुकसान आहे ते नुकसान सुद्धा टाळलं जात आहे. शिवाय औषध सुद्धा कमी प्रमाणात लागतंय. पुरेपूर औषधाचा वापर ह्या ड्रोनद्वारे करतो. शेतकऱ्याला मी विनंती करतो की कोणत्याही प्रकारचं सोयाबीन असू द्या, भुईमुग असू द्या, ऊस असू द्या, कोणत्याही प्रकारचं पीक असू द्या, त्याच्यावरती तुम्ही ड्रोनच्या सहाय्यानं जर तुम्ही फवारणी केली तर निश्चितपणे त्याचा फायदा तर चांगला आहेच, पण कमी वेळेत कमी खर्चात उत्पादन चांगलं घ्यायला हे अतिशय उपयुक्त. आमचे मित्र प्रदीप पाटील कुटऱ्याचे, त्यांना फक्त एक फोन केला की ते ड्रोन घेऊन इथं आलेले आहेत. उद्देश एवढाच आहे की भागातल्या लोकांना हे सर्व प्रत्यक्ष बघता यावं, माहिती मिळावी या उद्देशानं अतिशय चांगल्या पद्धतीचं हे ड्रोनचं काम चाललेलं आहे. त्यांना तर काम सतत आहेच, पण शेतकऱ्यांना विनंती आहे सर्वांना की त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी ह्या ड्रोनचा वापर करावा फवारणीसाठी, कारण आज मनुष्यबळ कमी आहे, लेबर कमी आहे, त्याच्यावरती हा संशोधन करून जो काढलेला उपाय आहे तो अतिशय चांगला आहे. शेतकऱ्यांनी याचा जरूर वापर करावा एवढी मी सर्वांना विनंती करतो.